वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. एक नंबर, वटपौर्णिमेची पूजा तुम्ही सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कधीही करू शकता, पण संध्याकाळनंतर वडाची पूजा करू नकात, कारण की ते अशुभ मानलं जातं. दोन नंबर, वटपौर्णिमेची पूजा सकाळी बाराच्या अगोदरच करावी. तीन नंबर, मासिक पाळीमध्ये वडाची पूजा करू नये, ते अशुभ मानलं जातं. चार नंबर, काळी साडी घालून वडाची पूजा करू नका. पाच नंबर, गळ्यात मंगळसूत्र किंवा काळी पोत हवीच. सहा नंबर, वटपौर्णिमेला स्त्रियांनी उपवास करावा. सात नंबर, तोडलेल्या वडाच्या फांदीची पूजा करू नये. आठ नंबर, वडाचे चित्र किंवा रांगोळी काढून त्याचे पूजन करू नये. नऊ नंबर, वडाला उलट्या फेऱ्या मारू नकात. दहा नंबर, झाडाखाली दिवे उदबत्ती लावताना झाड पेटणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद.